वांद्रे पश्चिम येथील लिंक स्क्वेअर मॉलमधील क्रोमा शोरूमला लागलेल्या आगीनंतर संपूर्ण मॉल जळून खाक झाला. या घटनेनंतर शोरूम आणि मॉलमधील अग्निसुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर मुंबई अग्निशमन दलानं मागील काही महिन्यात केलेल्या तपासणीत सुरक्षा विषयक त्रुटी आढळल्यानं 16 मॉल्सना नोटीस देण्यात आल्यात. त्यानंतरही त्रुटी दूर न केल्यानं 3 मॉलचं पाणी आणि वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय, तर 2 मॉलवरती कायदेशीर कारवाई सुरू आहे. क्रोमा शोरूमच्या दुर्घटनेनंतर जिथं शेकडो लोक खरेदीसाठी गर्दी करत असतात अशा मॉल्समध्ये अग्निसुरक्षा असते का? अग्निशमन दलाकडून या ठिकाणची नियमित तपासणी होते का? नियमभंग केल्यास काय कारवाई होते, असे प्रश्न उपस्थित झाले. याच पार्श्वभूमीवर अलीकडच्या काळात किती मॉलची तपासणी झाली, किती मॉलवर नियमभंग केल्याने काय कारवाई झाली याबाबतचा तपशीलच मुंबई अग्निशमन दलानं जारी केलाय. या तपशिलानुसार अग्निशमन दलाकडून दर 6 महिन्यांनी मॉलची तपासणी केली जाते. 10 जानेवारीपर्यंत एकूण 68 मॉलपैकी 47 मॉलची तपासणी करण्यात आली. त्यातील 18 मॉलला नोटिसा देण्यात आल्या. त्यातील 16 मॉल्सनं उणिवा दूर केल्या. 3 मॉल तपासणीवेळी बंद होते, तर त्रुटी आढळल्यानं मालाड येथील द मॉलचा पाणी पुरवठा खंडित करण्यात आला होता. याशिवाय झोन मॉलवरती सध्या कायदेशीर कारवाई सुरू आहे. सुरक्षाविषयक नियमात कमी आढळल्यास आधी त्या मॉलला नोटीस दिली जाते. त्यानंतर विशिष्ट कालावधीत त्यांनी त्रुटी दूर करणं आवश्यक असतं. त्यानंतरही नियमांचं पालन न झाल्याचं निदर्शनास आल्यास त्यांचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित केला जातो. त्यानुसारच अग्निशमन दलानं कारवाई केल्याचं अग्निशमन दलाचे प्रमुख रवींद्र अंबुलगेकर यांनी माहिती दिली आहे. मुंबईसारख्या शहरात जिथं मॉल्समध्ये दर दिवशी शेकडोंच्या संख्येनं ग्राहक गर्दी करत असतात, अशा ठिकाणी अग्निसुरक्षेची चोख व्यवस्था असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण एक चूक भारी पडू शकते, अनेकांच्या जीवाशी खेळ यानं होऊ शकतो. मुंबईतील मॉल्समधील सुरक्षेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचा काय अनुभव आहे? कमेंट करून नक्की कळवा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.